नमस्कार मंडळी, Cook with poojaमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. आज तुम्हाला फोटो पाहून किंवा व्हिडिओ पाहून समजत असेल की मी आज काय बनवलं आहे. हा माझा फर्स्ट केक आहे आणि थोडीफार डिझाईन वगैरे व्यवस्थित आली नसेल तर प्लीज समजून घ्या, कारण मी पहिल्यांदा हा केक बनवला आहे. आणि कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी म्हटलं. चला तर सुरू करूया. त्यासाठी एक बाऊल घ्यायचा आहे, त्यामध्ये अर्धा कप दूध घालायचं आणि 1 चमचा लिंबाचा रस घालायचा आहे. म्हणजे हे दही जे असतं त्यासारखं तयार होतं. हे दही म्हणा किंवा ताक म्हणा, बटर मिल्क, त्यासारखं हे तयार होतं आणि आंबट लागत नाही. विशेष म्हणजे आपण जर डायरेक्टली दही घातलं किंवा ताक घातलं तर ते थोडंसं आंबूस केक लागेल. तर असं केल्याने आंबट लागत नाही आणि खूप छान असा फर्मेंट होतो हा केक आणि मस्त स्पॉन्जी होतो. तर याला 5-6 मिनटं रेस्ट दिला आणि हे रेस्ट होईपर्यंत कढई प्रीहीट करायला ठेवली आहे. केक आपण कढईतच बनवतो आहे. आता हे छान असं मिक्स झालं किंवा थोडंसं दाणेदार झालं की यामध्ये 3 ते 4 चमचे तेल घालायचं आहे आणि 2 ते 3 चमचे व्हॅनिला इसेन्स घालायचं, 2 ते 3 थेंब व्हॅनिला इसेन्स घालायचं आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर एक चाळणी ठेवायची. माझ्याकडे स्ट्रेनर नाही आहे त्यामुळे मी अशा पद्धतीची चाळणी यूज करते आहे. एक कप मैदा घेतला आहे आणि पाऊण कप म्हणजे 1/4 कप पिठी साखर घेतली आहे. हे छान असं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे यातल्या ज्या गुठळ्या वगैरे आहेत ते छान आपण जरी खाली जर चाळून घेतलं ते तर ते टाकताना वगैरे गुठळ्या होण्याची शक्यता असते. शक्यतो याच्यावर स्ट्रेनर वगैरे ठेवून किंवा चाळणी वगैरे ठेवून चाळून घ्या. हे अगदी घरच्या साहित्यात होणारा केक आहे आणि थोडंसं सामान मी विकत आणलं आहे काल, म्हणून फर्स्ट केक बनवून पाहा म्हटलं आणि त्या मानाने खूप छान केक झाला होता हा. तर अशा पद्धतीने हे केकचं बॅटर तयार झालेलं आहे. पाहू शकता अजून खूप घट्ट आहे, थोडीशी दुधाची गरज आपल्याला पडणार आहे. तर आपण यामध्ये थोडंसं दूध घालून घेऊया. मी सांगायचं विसरले, आपण जेव्हा स्ट्रेनरमध्ये हे घातलं होतं पिठी साखर आणि मैदा, त्यासोबतच मी 1 चमचाभर बेकिंग पावडर वापरली होती. यानं केक छान असा मऊसूत होतो. आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं. तुम्ही जेव्हा विस्करने मिक्स करताय तेव्हा एकाच साईडने विस्क करायचं आहे. दोन्ही दोन्ही साईडने विस्क केलं की केक फुगत नाही, त्यात एअर बबल तयार होतात. तर अशा पद्धतीने एकदम क्रीमी टेक्स्चर झालं पाहिजे. खाली पाहू शकता जेव्हा ते पडतं तेव्हा ते छान अशा घड्या पडतात, म्हणजे आपलं बॅटर जे आहे ते तयार आहे. तर अशा पद्धतीने छान याला 5 ते 7 मिनिटभर फेटून घेतलं. यातले सगळे एअर बम्प्स जे आहेत ते फोडून घेतले आणि आता हे छान मिक्स करून झालेलं आहे. आपली कढई पण प्रीहीट झालेली आहे. आता आपण यामध्ये अर्धा चमचा बेकिंग सोडा घालतोय.
आणि आपण पहिले जे बटर मिल्क मला बनवलं होतं, म्हणजे दुधामध्ये आपण जे लिंबू घालून बनवलं होतं, त्याने हे छान फर्मेंट होतं. सोडा आणि त्याचं कॉम्बिनेशन खूप छान आहे. आता हे पूर्ण साफ करून घ्यायचं आणि आता हे आपण केक टिनच्या भांड्यात काढून घेऊया. केक टिनचं भांडं मी अगोदरच रेडी करून ठेवलं होतं, त्याला बटर पेपर वगैरे लावून घेतलेला आहे. आणि आता यामध्ये मस्त मिक्स करून घ्यायचं. मिक्स झालेलं आहे, यामध्ये टाकून घ्यायचं आणि 2 ते 3 वेळेस छान टॅप करायचं. पुन्हा एकदा जे आपण टाकताना एअर बबल्स तयार झालेले असतात बॅटरमध्ये, ते निघून जातात आणि छान असा स्पॉन्जी केक बनवून आपला तयार होतो. कढई पण प्रीहीट झालेली आहे. आता हे टाकून गॅसची आपण कढई जी आहे ती एकदम कमी फ्लेमवरती प्रीहीट केलेली आहे. आता गॅसची फ्लेम थोडीशी वाढवायची आहे, म्हणजे जेव्हा एकदम कमी असते ना, एकदम नॉर्मलशी फ्लेम वाढवायची किंवा कमी गॅसवरती तुम्ही 40 मिनटं वगैरे होऊ देऊ शकता. मला अर्धा तास लागला होता. त्यानंतर आता आपला केक बेक होतोय तोपर्यंत आपण क्रीमची तयारी करून घेऊयात. मी तर गुडरिचचं व्हिपिंग क्रीम घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने हे जे वरती केलेलं असतं ते त्या हिशोबाने केलेलं असतं की आपण पुन्हा एकदा याला पॅक करू शकतो. तर याच पद्धतीने फोडायचे. व्हिपिंग क्रीम कधी डीफ्रीजमध्ये स्टोअर करायची आहे आणि जेव्हा आपल्याला वापरायची त्याच्या 3 ते 4 घंटे अगोदर आपल्याला खाली फ्रीजमध्ये म्हणजे डीफ्रीजमध्ये न ठेवता आपण जिथे भाज्या वगैरे ठेवतो किंवा बाकीचं काही दूध वगैरे ठेवतो तिथे खाली काढून ठेवायची आहे. आता मी इथे 1 कपभर व्हिपिंग क्रीम घेते आहे. मला वाटलं खाली सांडेल म्हणून मी डायरेक्ट बाउलमध्ये घेतलं. आपल्याला अर्धा किलोचं केक बनवतो तर एक कपाच्या हिशोबाने व्हिपिंग क्रीम आपल्याला खूप होते, एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे. तर आता हे आपण यात काढून घेतलं आहे. व्हिपिंग क्रीममध्ये शुगर वगैरे ॲड करायची गरज पडत नाही, कारण यामध्ये ऑलरेडी शुगर असते. आता कोणत्याही साध्या हाताने किंवा विस्करने तुम्ही ही क्रीम ब्लेंड करू शकत नाही, याला ब्लेंडरच पाहिजे, तेव्हा ही क्रीम एकदम छान काय म्हणतात मिक्स होते किंवा छान अशी हे मिक्स केली जाते. तर आता ही व्हिपिंग क्रीम आपण तयार करून घेऊयात. याला एक जेव्हा आपण स्टार्ट करतो तेव्हा एकदम कमी याच्यावर करायची, पण हळूहळू त्याची स्पीड वाढवायची आहे, म्हणजे पटकन ब्लेंड होते ती. आणि जर व्हिपिंग क्रीम तुमची मेल्ट होत असेल तर अगोदर भांडं जे आहे ते पण थंड करून घ्या, म्हणजे डीप फ्रीजमध्ये ठेवा थोडा वेळ. आणि जे आपले विस्कर आहेत ब्लेंडरचे ते पण थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवा किंवा खाली बाऊलमध्ये एखादा बर्फ वगैरे ठेवला तुम्ही तरी चालेल. आणि वरून हा व्हिपिंग क्रीमचा बाऊल ठेवा. आता क्रीम आपली अर्ध्याच्या वर रेडी झालेली आहे, पाहू शकता तुम्ही.
तर अशा पद्धतीने व्हिपिंग क्रीम आपली इथे रेडी झालेली आहे. मला किमान 7 ते 8 मिनटं लागले ते रेडी करायला. त्यानंतर व्हॅनिला एसेन्स घालायचं विसरले, नंतर 2 ते 3 थेंब याच्यात व्हॅनिला एसेन्स घातलं आणि पुन्हा एकदा ब्लेंडरने छान मिक्स करून घेतलं. हे ब्लेंड झाल्यानंतर आता आपण पुढची प्रोसेस करूया. तोपर्यंत आपला केकही तयार होतोय. इथे आपली व्हिपिंग क्रीम रेडी आहे. हे छान असं जे विस्करला लागलेलं आहे ते पण छान काढून घ्या व्यवस्थित चमच्याने वगैरे. पाहू शकता मस्त अशी व्हिपिंग क्रीम आपली इथे ब्लेंड झालेली आहे. हे छान साईडचं वगैरे स्पॅच्युलाने मिक्स करून घ्यायचं. स्पॅच्युला खूप गरजेचं आहे, भांडं छान साफ करता येतं याने. आता व्हिपिंग क्रीम रेडी झालेली आहे. आपण केक बेक झाला आहे का तोही पाहून घेऊया. आपल्याला इथे 30 ते 35 मिनटं लागलेले आहेत. तर मध्ये आता माझ्याकडे टूथपिक तर नाही आहे, पण मी चाकूच्या साहाय्याने पाहते की केक बरोबर रेडी झाला आहे की नाही. एकदम सेंटरला मध्ये चाकू घालायचा आणि वर काढल्यानंतर पाहायचं की दोन्ही साईड त्याच्या एकदम कोरड्या आहेत, म्हणजे आपला केक परफेक्ट बेक झालेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता किती मस्त दिसतोय, तो एकदम स्पॉन्जी झाला आहे. एकदम मस्त असा केक आपल्या इथे तयार झालेला आहे. वा मस्त. आता याच्यावरचा बटर पेपर आपण काढून घेऊयात. हळू काढायचा कारण केक खूप नाजूक असतो हा. त्या बटर पेपरला लागून केकही तुटण्याची शक्यता असते. तर अशा पद्धतीने मस्त असा आपला केक बेक झालेला आहे. खूप छान स्पॉन्जी होतं अशा पद्धतीने स्पॉन्ज बनवलं तर. आता काय करायचं, कट करताना जर केकचे तुकडे पडत असतील तर चाकूच्या साहाय्याने फक्त निशाण बनवून घ्यायचे, त्याचे थोडं थोडं कट करायचं आहे आणि अशा पद्धतीने दोरा घालायचा आणि याला अशा पद्धतीने ओढायचं आहे. दोन्ही दोन्ही साईडने ओढायचं म्हणजे केकचे तुकडे वगैरे पडत नाही आणि छान असे दोन्ही साईड होतात त्याच्या. मी आता इथे 2च लेअर बनवते कारण मला जास्त क्रीमी केक नको होता. तुम्ही पाहिजे तर 3 लेअर पण बनवू शकता. तर आता हा केक काय होतो, बेक केल्यानंतर थोडासा कोरडा लागतो किंवा घशात फसल्यासारखा होतो. तर त्यावरती शुगर सिरप घालायला बिलकुल विसरायचं नाही आहे. हे फक्त साखरेमध्ये पाणी घातलं आहे आणि मिक्स करून यामध्ये घालायचं. अशा पद्धतीने आपला केक आतून छान मऊ राहतो. आता इथे खालचा केक बेस घ्यायचा. आता याच्यावरती आपण क्रीम घालणार आहोत. क्रीम लावून घेऊयात आपण याला. एक एक लेअर आपण कंप्लीट करूयात आणि मग नंतर वरतून त्याला गार्निशिंग करूया. मी ते ग्लासच्या साहाय्याने व्हिपिंग क्रीम फिल करते, म्हणजे ग्लासमध्ये पायपिंग बॅग घालायची आणि मग नंतर क्रीम त्यामध्ये घालायची, म्हणजे आपल्याला फोल्ड करायला अवघड जात नाही. आणि पुढच्या त्यामध्ये नोझल्स मी अगोदरच घातले. हे साधंवाले नोझल्स आहे म्हणून यामुळे याच्यावर डिझाईन वगैरे येत नाही आहे. तर अशा पद्धतीने हे पसरवून घ्यायचे. याच्यासाठी आपल्याला स्पॅच्युला खूप गरजेचं आहे.
आणि हे थोडंसं कमी वाटलं तर पुन्हा एक लेअर द्या आणि मस्त मिक्स करून घ्या. हे एक्स्ट्रा क्रीम वाटली तर थोडीशी काढून घेऊ शकता तुम्ही. आता आपण यावरती दुसरी लेअर ठेवूयात. मी थोडासा पायनॅपलचा क्रश यामध्ये घालते फ्लेवर येण्यासाठी. सगळं व्हॅनिला, पायनॅपल मी सगळं मिक्स केक बनवून टाकला आहे आज, पण खूप छान झाला होता टेस्टसाठी. अशा पद्धतीने क्रशही छान मिक्स करून घ्यायचं आणि दुसरी लेअर यावरती ठेवून द्यायची. लेअर फक्त उलटी ठेवायची, म्हणजे आपण वरतून जेव्हा आपण केक गार्निशिंग करतो किंवा स्पॅच्युलाच्या मदतीने आपण जेव्हा त्याला फिनिशिंग देतो तर आपल्याला जड जात नाही ते. तर अशा पद्धतीने वरून पण केक क्रीमने छान याला गार्निशिंग करून घेऊया आपण. क्रीम मस्त पसरवून घ्यायची, साईडने पण क्रीम लावायची. आता वरची लेअर वरती करून घेतले मी, साईडनं आपण अशा पद्धतीने क्रीम लावून घेऊया. आता माझ्याकडे केकचं सगळं साहित्य तर नाही आहे, पण मी काय केलं आहे, माझ्याकडे एक जुनं कार्ड होतं, तर त्या कार्डच्या साहाय्याने साईडचा जो भाग असतो, हा तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिला असेल, साईडचा भाग त्यांच्याकडे एक कार्डसारखंच असतं, त्याला काय म्हणता मलाही माहिती नाही, पण या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते पुढे मी कसं कार्ड यूज केलं आहे ते. आणि तो व्हिडिओ माझ्याकडनं स्किप झाला, तर इथे डायरेक्ट मी गार्निशिंग दाखवली तुम्हाला कशी केली आहे ते. तर अशा पद्धतीचा माझा फर्स्ट केक आहे. मध्ये थोडासा काहीतरी करण्याचा प्रयत्न केला पण ते काही सक्सेसफुल झालं नाही, मग मध्ये परत फुल बनवून टाकलं. आणि अशा पद्धतीने आपला केक इथे जवळपास रेडी झालेला आहे. तर तुम्ही पण याआधी कधी केक बनवला आहे का मला कमेंटमध्ये नक्की सांगा, किंवा केक बनवायचा प्रयत्न करताय आणि तुम्हाला व्हिडिओ पाहिजे की छोटे छोटे टिप्ससहित. माझा पण पहिलाच केक आहे, पण माझा ट्राय खूप छान झालेला आहे. तर तुम्ही पण अशा पद्धतीने नक्की ट्राय करू शकता. आणि एकदम फ्रेश केक, म्हणजे आपण जेव्हा बाहेरून आणतो आपल्यालाही माहीत नसतं की तो किती दिवसांचा आहे, तर मस्त असा फ्रेश केक बनवून इथे तयार होतो. जर एकदा साहित्य आणलं तर त्यामध्ये खूप वेळा केक तयार होतो. फक्त व्हिपिंग क्रीम आपल्याला खरेदी करावी लागते सारखी सारखी, नाहीतर बाकीचे नोझल्स वगैरे जे आहेत ते आपल्याला एकदा आणलं की कायमचं होऊन जातात. तर अशा पद्धतीने आपला जो केक आहे तो इथे रेडी झालेला आहे. आणि कसा वाटला तुम्हाला केक मला कमेंटमध्ये नक्की सांगा, विसरायचं नाही कमेंट करायला. जर तुम्हाला चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, आणि आता मी इथे केक क्रीममध्ये थोडासा कलर टाकते आहे. क्रीम ॲक्च्युली कलरची क्रीम संपली होती म्हणून थोडासा कलर टाकून ती मिक्स करत होते. आणि आता इथे आपला क्रीम पण तयार झाली, मी पायपिंग बॅगमध्ये भरत होती. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
आणि आजचा व्हिडिओ आता आपला इथे संपत आलेला आहे. तर इथे हा व्हिडिओ जो आहे तो थोडासा एक्स्ट्रा झाल्यासारखा वाटतोय, पण मी इथे पायपिंग बॅग वगैरे भरत होते. मला तुम्हाला ते दाखवायचं होतं की मध्ये काही न करता मी नंतर एक फुलच बनवून टाकले. तर अशा पद्धतीने माझा हा केक इथे तयार झाला होता. पण मला तो खूप आनंद झाला होता की माझा पहिला केक आहे आणि तोही खूप छान झाला. माझ्यासाठी तर छानच होता ना तो, कारण माझा पहिला केक आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच नेक्स्ट रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.